मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिकांची लगबग सुरू झाली आहे. येत्या काही काळात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यामध्ये स्टार प्रवाह घरोघरी मातीच्या चुली यासोबतच साधी माणसं या दोन नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर 18 मार्चपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी साधी माणसं ही मालिकासुद्धा सज्ज झाली. संध्याकाळी 7 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. साधी माणसं या नव्या मालिकेचं लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेबरोबर एक खास कनेक्शन आहे, ते काय हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर साधी माणसं या नव्या मालिकेत अभिनेत्री shivani baokar व अभिनेता akash nanawade यांची प्रमुख भूमिका आहे. शिवानी मीरा तर आकाश सत्या या भूमिकेत झळकणार आहेत. मीरा ही फुलविक्रेती आहे तर सत्या कामधंदे नसणारा दारूच्या आहारी गेलेला एक तरुण दाखवण्यात आला आहे. एका शहरात राहत असलेले या दोघांचे भिन्न स्वभाव, आता दोघांची कशी भेट होणार, नियती त्याबरोबर काय खेळ खेळणार हे या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान साधी माणसं व लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधील खास कनेक्शन म्हणजे देविका मांजरेकर. लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेची कॉस्ट्यूम डिझायनर देविका मांजरेकर आहे. आता ती नव्याने दाखल होणाऱ्या साधी माणसं या मालिकेच्या कॉस्ट्यूम डिझाईनची जबाबदारी देखील सांभाळताना दिसणार आहे. दरम्यान देविकाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने याआधी अनेक मालिकांच्या कॉस्ट्यूम डिझाईनची धुरा सांभाळली आहे. मराठी मालिका विश्वात देविका मांजरेकर हे एक मोठं नाव आहे. अनेक मराठी कलाकारांच्या वेशभूषेचं काम तिने उत्तमरित्या सांभाळलं आहे. तर स्टार प्रवाहावर येणाऱ्या साधी माणसं या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.